नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी Ajay तुमचं हार्दिक सर्वांचं स्वागत करतोय. मार्केट कव्हर झालेलं आहे, ठीक आहे, कारण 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 prime minister will be same, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. गव्हर्नमेंट तीच असतं काय. सो मार्केटनी जी काल रिएक्शन दिली होती ती मार्केटची मी म्हटलं होतं काल सगळं एक्सप्लेन केलं होतं का मार्केटची ती रिएक्शन आली, बट आता आज मार्केटने बऱ्यापैकी रिकव्हर केलेला आहे. बावीस हजार सहाशे पर्यंत मार्केट पोहोचलेलं, लक्षात घ्या. व्होलॅटिलिटी सुद्धा वीस एकोणीसच्या आसपास विक्स आहे, त्यामुळे व्होलॅटिलिटी व्होलॅटिलिटी सुद्धा थोडं जवळपास कमी राहिली. थोडीफार ती असणारच आहे आठवड्याभर, टेन्शन घेऊ नका. हळूहळू ती एक दोन तीन आठवड्यात ती हळूहळू अजून एक नॉर्मल नियमित रूपात येईल. सो तुम्ही जर रेग्युलर ट्रेडर असाल किंवा सॉरी जर नवीन लोक असाल तर डेफिनेटली तुम्ही ट्रेड करू शकता. मार्केटमध्ये चांगली व्यवस्थित व्होलॅटिलिटी आहे, पण जास्तीत जास्त I T M मध्ये ट्रेड करायचं, ऑप्शन मध्ये ट्रेड करत असाल तर हे लक्षात असू द्या. ठीक आहे, आता उद्यासाठीचा अनालिसिस, फक्त उद्यासाठी अनालिसिस आपण क्वचित मध्ये करणार आहोत. आता तुम्ही म्हणा कसं काय, हा लावला आपला एक सेपरेट एक आवडता फेवरेट, ठीक आहे. तीन महत्वाच्या लेवल्स, कोणत्या लेवल्स, एक, ओके, दोन, ओके आणि तीन. रिट्रेसमेंट मार्केटची इथपर्यंत झालेली आहे हे लक्षात असू द्या. एवढी म्हणजे जे एक सेलिंग आल्यानंतर हा बाउन्स आलेला आहे हे लक्षात असू द्या. आता मार्केटने आता मेन लेवलचा ब्रेकआउट कुठे आज भेटला, ह्या लेवलचा ब्रेकआउट भेटला, रिटेस्ट केला, मग मार्केट वरती गेलाय. मग उद्या जर टिकून वर जात असेल तर डेफिनेटली तुम्हाला ह्या रेंजमध्ये जवळपास ऑल टाइम हाय पर्यंत जाताना डेफिनेटली बघायला मिळू शकतो. सो उद्या डिसिजन मेक होऊ शकतो मार्केटमध्ये, हे लक्षात घ्या. त्याचबरोबर निफ्टीची उद्या एक्सपायरी आहे, ठीक आहे. आज कोणाची एक्सपायरी होती, आपली लाडकी बँक निफ्टी. सो उद्या कोणाची असणार आहे, आपली लाडकी निफ्टीची एक्सपायरी उद्या असणार आहे. सो तुम्ही सर्वांनी काय करायचंय, सर्वांनी एक गोष्ट करायची आहे की डेफिनेटली जर रेंज तोडून जर खाली येत असेल, म्हणजे जवळपास काय बावीस हजार तीनशे तेवीसच्या खाली मार्केट टिकत असेल ना, बिंदास सेल करा. या लेवलच्या खाली बिंदास सेल करा किंवा पी बाय करा, पुट ऑप्शन बाय करा. खालच्या दिशेने मोमेंटम तुम्हाला चांगली बघायला मिळू शकते. ह्याच्या ठिकाणी एकच्या खाली टिकलं तर कोणते बावीस हजार तीनशे तीनशेच्या खाली. पण सर्वात महत्वाचं म्हणजे जो सपोर्ट रेंज जो असणार आहे तो म्हणजे एकवीस आठशे असणार आहे, ठीक आहे. पण जर ह्याच्यावरती टिकत सकाळच्या दरम्यान दरम्यान जर टिकलं तर डेफिनेटली दुसरा सपोर्ट जो आहे हा आपला बावीस हजार आणि तिसरा असणार आहे बावीस तीनशे, ठीक आहे. पण सर्वांचा मेन आहे तो एकवीस आठशे, दुसरा मेन आहे तो बावीस हजार, हे लक्षात असू द्या, ठीक आहे. त्याचबरोबर जर बाईंग जी आहे ही कंटिन्यू झाली वरच्या दिशेने तर आपल्याला टार्गेट्स किती बघायला मिळू शकतात. वरच्या लेवलला टार्गेट्स काढायचे असतील तर सर्वात पहिला टार्गेट असणार आहे हे, हे लक्षात घ्या. आजचा जर स्विंग हाय पकडायचा म्हटलं तर हा पकडेल, हे पकडूया आणि त्याच्यानंतर ह्याच्या वरच्या दिशेने जायचं असेल तर आपण ही लेवल जी आहे ते डेफिनेटली ऍड करू. आता मार्केट उद्या जवळपास या रेंजमध्ये कुठेतरी ओपन झालं झालं कुठल्या ह्या ओपन रेंजमध्ये कुठेतरी ओपन झालं बावीस पाचशे ते बावीस सातशेच्या रेंजमध्ये, तर डेफिनेटली विचार करा या रेंजमध्ये राहिलं तर डेफिनेटली साईडवेज म्हणू शकतो. इथून टिकून वर सेशन गेलं तर बिंदास याच्यावरती बाय करून हे दोन टार्गेट्स घेण्याचा प्रयत्न करू शकता. परंतु गॅप अप ओपन झालं या रेंजमध्ये कुठेतरी बावीस सातशेच्या वरती होल्ड केलं पाहिजे, किंवा जर सरळ जात असेल बावीस आठशेची लेवल तोडून बिंदास तिथे बाय करू शकता. कॉल ऑप्शन सी बिंदास बाय करा. आपण जनरली कुठला बाय करा, I T M, I T M option तुम्ही बाय करा, ते जवळपास चांगले आहेत, हे लक्षात असू द्या. कारण तसंही उद्या काय असणार, एक्सपायरी असणार आहे, हळूहळू व्होलॅटिलिटी कमी होतोय, ऑप्शन थोडेफार स्थिरावत आहेत, सो किंमत सुद्धा थोडीफार कमी तुम्हाला पे करावं लागणार आहे. परंतु इथून खाली आलं तर लगेच ह्याच्या खाली सेल करू शकता का? साईडवेज ओपन येत असेल तर डेफिनेटली ह्याच्याखाली तुम्ही सेल करू शकता. परंतु जर गॅप डाऊन जर किंवा सरळ सेलिंग येत असेल तर डेफिनेटली ही जी रेंज आहे बावीस तीनशे ह्याच्या खाली होल्ड केलं तरच तुम्ही एक जवळपास काय अग्रेसिव्ह सेल करू शकता. अन्यथा मार्केट जे आहे त्या रेंजमध्ये कुठेतरी साईडवेज किंवा एक टाइम स्पेंडिंग तुम्हाला बघायला मिळू शकतं, हे लक्षात असते. ओके, निफ्टी नंतर आपण थेट उडी मारूया आपली लाडक्या बँक निफ्टीकडे. बँक निफ्टी आज जवळपास बघितलं किती पॉईंट्स वरती आहे, दोन हजार पॉईंट वरती. म्हणजे काल आपण जे झालं होतं, जी सेलिंग होती ती अर्धी रिकव्हर झालेली आहे, हे लक्षात. ओके, यासाठी सुद्धा आपण एक सरळ साधा सोप्पा जो आहे आपला काय करूया, जो फिब रिट्रेसमेंट आहे ही आपण ऍड करूया. रेंजेस आपल्या तीन पॉइंट्स असणार आहेत, एक, त्याच्यानंतर दोन, त्याच्यानंतर तीन, हे लक्षात असू द्या. आता ह्याच्या बाहेर जर मार्केट टिकलं तर आपल्याला कसं मार्केट मुवमेंट देऊ शकतं हे आपल्याला सुद्धा बघणं गरजेचं आहे, बरं का. जवळपास काय वरच्या रेंजेस जर ठरवायचे असतील ग्रेड तर पहिली ही ठरवूया, हे त्याच्या वरच्या ठिकाणी ठरवायचे असेल तर ही ठरवूया, हे लक्षात असू द्या. इथून खाली येताना ह्या रेंजेस एक ऍड करून देऊया. ट्रेंड लाईन जी आहे, बरेच म्हणतात ट्रेंड लाईन कशी ठेवायची आहे, ट्रेंड लाईन आता आपली कशी असणार आहे, ही पॉझिटिव्ह असणार आहे, अशी नसणार आहे जवळपास, ही अशी तुम्ही काढून ठेवू शकता, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, मार्केट या रेंजमध्ये ओपन झालं तर नोट साईडवेज म्हणू शकतो का? डेफिनेटली साईडवेज म्हणू शकतो. एकोणचाळीस हजार दोनशे लेवल पकडूया, खाली अठ्ठेचाळीस हजार सहाशे या रेंजमध्ये ओपन झालं तर डेफिनेटली नो ट्रेडिंग झोन मध्ये ओपन झालं. छोटीशी नो ट्रेडिंग झोन आहे, इथून ओपन जात असेल तर बिंदासाच्या आयच्यावरती बाय करा. हे दोन टार्गेट्स तुम्हाला बघायला आरामात बघायला मिळू शकतील. पण उद्या गॅपअप झालं तर ह्या रेंजच्या मध्ये कुठेतरी वरती टिकणं गरजेचं आहे. होल्ड करून जात असेल तर बिंदास तुम्ही ट्रेड घेऊ शकता, हे लक्षात असू द्या. सेल करायचं तर लगेच सेल करू नका. जर गॅप डाऊन झालं ह्याच्या खाली टिकत असेल डेफिनेटली अठ्ठेचाळीस चारशेच्या खाली कुठेतरी तर डेफिनेटली सेल करा. पण मेन सेलिंग जी आहे आपली अठ्ठेचाळीस हजार च्या खाली आपण सेल करू शकतो. सिम्पल अनालिसिस समजलाय का? समजलं असेल तर लाईक कमेंट चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबा जेणेकरून पूर्ण अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचेल. इथे तुमची मी आता रजा घेतोय. धन्यवाद.